नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इंग्लिश रीडिंग या उपक्रमामध्ये, क्रिएटेड बाय ANIL PAWAR 9822738157. चला इंग्रजी वाचूया अगदी सोप्या व अचूक पद्धतीने. आजचा दिवस आहे सहावा, 60 दिवसात इंग्रजी वाचन. चला तर मग बघूया. Reading with phonics U. The first letter U with B. याचं फोनिक्स आहे U चा अ आणि या B चा ब, अ ब आणि याचं प्रोनाऊन्सिएशन होईल अ. Next word H U B. H चा फोनिक्स ह, U चा फोनिक्स अ आणि B चा फोनिक्स ब, याचं प्रोनाऊन्सिएशन होईल ह. Next word is C U B आणि याचे फोनिक्स आहे C चा क, U चा अ आणि B चा ब, याचे प्रोनाऊन्सिएशन आहे क. Next word D U B. D चं फोनिक्स ड, U चा फोनिक्स अ आणि B चा फोनिक्स ब, याचा प्रोनाऊन्सिएशन होईल ड. Next word is T U B आणि याचे फोनिक्स आहेत T चा ट, U चा अ, B चा ब आणि याचा प्रोनाऊन्सिएशन होईल ट. चला तर बघूया reading with phonics. A U G अ ग. म्हणजे शब्द बघा, यू जी फोनिक्स आहे यू अ जी ग, प्रोनाऊन्सिएशन आहे अ ग अ. पुढील शब्द बी यू जी यांचे फोनिक्स आहेत बी ब यू अ जी ग, ब अ ग आणि याचं प्रोनाऊन्सिएशन आहे ब. Next word is D U G.
फोनिक्स आहेत डी ड यू अ जी ग ड अ ग आणि याचं प्रोनाऊन्सिएशन होईल ड. पुढील शब्द एफ यू जी आणि याचे फोनिक्स आहेत बघा फ अ ग. बघा एफ फ अ यू अ जी ग फ. पुढील शब्द जे यू जी याचे फोनिक्स आहेत जे ज यू अ जी ग ज अ ग. प्रोनाऊन्सिएशन होईल याचा जग. बघा पुढची स्लाइड बघूयात. Reading with phonics U a U D अ ड. शब्द बघा बी यू डी. फोनिक्स आहे बी ब यू अ डी ड आणि या शब्दाचा उच्चार आहे बर्ड. पुढील शब्द जी यू डी आणि याचे फोनिक्स आहे बघा जी ग यू अ डी ड आणि याचं प्रोनाऊन्सिएशन आहे गड. पुढील शब्द एच यू डी याचे फोनिक्स आहेत एच ह यू अ डी ड ह अ ड आणि याचं प्रोनाऊन्सिएशन होईल हर्ट. पुढील शब्द आहे बघा एम यू डी याचे फोनिक्स आहेत यम म यू अ डी ड आणि याचं म अ ड आणि प्रोनाऊन्सिएशन होईल मड. पुढील शब्द बघा जे यू डी आणि याचे फोनिक्स आहेत जे ज यू अ डी ड ज अ ड आणि प्रोनाऊन्सिएशन होईल जड. पुढील स्लाइड बघूयात.
Reading with phonics U A U N un. पहिला शब्द बघूया U N. बघा, यू चा फोनिक्स अ, एन न, प्रोनाऊन्सिएशन आहे un. Next word F U N आणि याचे फोनिक्स आहे एफ फ यू अ एन न आणि फ अ न आणि याचे प्रोनाऊन्सिएशन आहे फन. पुढील शब्द बघा आर यू एन, याचे फोनिक्स आहे आर र यू अ एन न आणि प्रोनाऊन्सिएशन आहे रन. पुढील शब्द बघा एस यू एन आणि फोनिक्स आहे एस स यू अ एन न, स अ न आणि याचं प्रोनाऊन्सिएशन होईल सन. जी यू एन चे फोनिक्स आहेत जी ग यू अ एन न आणि याचं प्रोनाऊन्सिएशन होईल गन. पुढील स्लाइड बघूयात. Reading with phonics U A U T अट. चला तर बघूया U T phonics U A T ट अट, प्रोनाऊन्सिएशन पण होईल अट. पुढील शब्द बी यू टी आणि याचे फोनिक्स आहे बी ब यू अ टी ट, ब अ ट. मग सांगा बरं याचं प्रोनाऊन्सिएशन काय होईल? बट. पुढील शब्द बघा सी यू टी. बघा प्रोनाऊन्स याचे फोनिक्स बघा सी क यू अ टी ट, फोनिक्स क अ ट आणि प्रोनाऊन्सिएशन काय होईल मग? राईट, कट. पुढील शब्द बघा HUT याचे फोनिक्स बघा. एच ह यू अ टी ट, ह अ ट आणि याचं प्रोनाऊन्सिएशन होईल hut. Next word NUT याचे फोनिक्स आहे एन न यू अ आणि टी ट, न अ ट, तर प्रोनाऊन्सिएशन होईल नट. पुढील स्लाइड बघूयात. रीडिंग विथ फोनिक्स you. आपण जो आतापर्यंत त्या स्लाइडमध्ये शब्द बघितले तर त्या शब्दांचा वाचनाचा सराव करूया, ज्याने आपली गती वाढेल. CUB क अ ब क. पुढचा शब्द बघा. क अ ट CUT cut. पुढील शब्द बघा. म अ ड काय होईल मग सांगा? राईट, मड. पुढील शब्द गेस करा. ब अ ट काय होईल मग? Right, but. पुढील शब्द बघा. GUN बघा काय होईल मग याचं प्रोनाऊन्सिएशन? बघा पहिले फोनिक्स बघायचं. ग अ न, राईट, काय होईल प्रोनाऊन्सिएशन? गन. नेक्स्ट वर्ड फ अ न, फन. पुढील शब्द वाचायचा प्रयत्न करा बघा. ज अ ग जग. पुढील शब्द म अ ड mud. Next word is स अ न सन. जर आपण पहिली स्लाइड काळजीनं पाहिली असेल तर आपल्याला या सर्व अक्षरांचे फोनिक्स दिलेले आहेत आणि ते जर आपण योग्य सराव केलेला असेल बघून व्हिडिओ तर तुम्हाला या सर्व इंग्रजी लेटरचे फोनिक्स माहीत असतील. मग तसं बघा, आर र यू अ आणि यांचा न, र अ न रन. यू एस अ स अस. एन यू टी न अ ट नट. एच यू टी ह अ ट हट. बी यू एन ब अ न बन. आर यू टी र अ ट रट.
अशा प्रकारचे शब्द शोधून वाचा व आपल्या वहीमध्ये लिहा. चला तर आता हे शब्द रीडिंग विथ फोनिक्स वाक्यामध्ये कसे येतात ते आपण बघूया. बघा, अ गन, ग अ न. नंतर बघा, अ ग अ न gun, is in म अ ड mud. A gun is in mud. पुढील वाक्य बघा, अ ग अ न गन, इ ज is, E न इन, म अ ड मड, नियर ट अ ब tub. A gun is in mud near tub. पुढील वाक्य बघा, A gun is in mud near tub. H I T hit, and N D and R A N run, target ट बघा target. A gun is in mud near tub, hit and run target. Okay, अशी बघा, अशी काही वाक्ये शोधून वहीत लिहा आणि याचा सराव करा, जेणेकरून आपल्या वाचनाची गती वाढेल. आणि हा व्हिडिओ बघायच्या अगोदर पहिल्या दिवसाचे पासूनचे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्ही या दिवसापर्यंत तुम्हाला समजायला सोयीस्कर जाईल. धन्यवाद.